तयारी संघर्ष.
तर रामराम भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर भावांनो, तुम्ही digras चा क्रांतीसूर्य बिरसा मुंडाची जयंतीनिमित्त जे रॅली आहेत ना, त्याचा पण व्हिडिओ बघितला. तर आता मी आलेला आहे गावामध्ये. तर आपल्या गावात पण खतरनाक राडा आहे भावांनो. तर आता मी गावातला आणि साखरी फेट्री हे दोन गा दोन तीन गावं मिळून व्हिडिओ करणार आहे डायरेक्ट. तर चला, मी माझ्या गावात आता चाललो. मग तिथं आता जिथं आपले बिरसा मुंडाचा चौक आहे, तर चला तिथं जाऊ आता. तर भावांनो, आमच्या गावातील क्रांतीसूर्य बिरसा मुंडाची जयंती सायलेंट, एकदम सायलेंटमध्ये होते. सर आमच्या गावातले सर्वजण असतात. तर भावांनो, आमच्या गावात डी जे वगैरे असं काही नाही का, सायलेंट काम आहे, एकदम पद्धतशीर आहे भावांनो. तर म्हणजे फोटोचं म्हणजे पूजन वगैरे झालेलं आहे. तर सर्व काही कार्यक्रम म्हणजे फटाकडे वगैरे पोरांना आणले होते. तर असू द्या. तर आता मी चाललो, मी आणि राज आहे आपला भाई, माझ्या संग आहे. आता तुम्हाला ते पण दाखवतो, आपला राजभाऊ आहे. तर आता आम्ही चाललो डायरेक्ट साखरीला. तर साखरीचा खतरनाक माहोल आहे, कारण पोट्ट्याचा फोन आला होता मला की सी आर पी वगैरे आहे, खतरनाक माहोल आहे. तर चला आता डायरेक्ट साखरी साखरीला साखरीला चाललो मी राज. तर भावांनो, मी तुमच्यासाठी एवढा रातच्यानं म्हणजे व्हिडिओ आणत आहे. तर तुमच्या भावाला सबस्क्राईब नक्की करा, कारण आता जंगल एरिया एवढं पार करून मी तुमच्यासाठी व्हिडिओ आणत आहे. तर तुमच्या भावाला फक्त थोडा सपोर्ट पाहिजे, बस, दुसरं काही नाही. तर चला भावा, डायरेक्ट आता डायरेक्ट साखरीला भेटू. हे होय भावा साखरी आणि हे होय फेट्री. येले म्हणजे खतरनाक हवा.
मग काय भावा आला ना आता दोघाचा पण माहोल घ्यायले. चला मग. तर भांडो आता पोहोचलो मी साखरीमध्ये. तर साखरीमध्ये भगवान बिरसा मुंडाची रॅली आहे गावामध्ये. आणि भावांनो खतरनाक भावांनी नाही का डायरेक्ट सी आर पी लावलेली आहे वाटते, खतरनाक माहोल आहे. तर चला मी डायरेक्ट आता जातो, कारण तिथं जास्त मला मंदा मंदात बोलता येत नाही, कारण डी जे चालू आहे. तर म्हणून मी थोडं गावाच्या बाहेर थांबलो, तिथं शूट मारत आहे. तिथून डायरेक्ट तुम्हाला रॅली दाखवतो, फुल माहोल. आमच्या गावात तर नाही, असू द्या, काही विषय नाही. तर आपला साखरी फेट्री आहे ना भावा, आपलेच मित्र आणि आपला देव आहे. जय बिरसा. चला मग गेले म्हणते भावा साखरी आणि हे पायवरी सी आर पी म्हणणार आहे. तर भांडणो सी आर पी आहे, कानात टाकून घेतो कारण कानं फुटून जाते नाही तर. तर आपल्याला फुल सपोर्ट आहे साखरीचा, खतरनाक सर्व मित्र परिवार आपला. तर आपला जय पण आलेला आहे. ओके, आता हत्यार पलटलं.
मान जर बेटे घणे लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ना अरे गरे फेटे।
पान पान आवडते बेलाचे पान.
तर भांडणो, कसा होता साखरीचा माहोल? खतरनाक ना, कारण बिरसा वादळ आहे. तर आता चाललो आम्ही फेटरीला, कारण आपण तिथला पण मित्रपरिवार आहे आपला सर्व काही. तर आता पोट्टे चालले आता. हा, खतरनाक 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 भावांनो. तर मला शूट मारू द्या, मी चाललो फेटरीला. तुम्ही या साखरीला, वापस येतो मी पण.
हो, आत्ताच
ए हा हो, तर तर आता चाललो आम्ही डायरेक्ट फेटरीला भावांनो. मग काय भावान, फक्त आपला आपली धावा.
चला मग या तिथं.
तर हे आपले जय भाऊ आले आता. चला चला जय भाऊ, मी बी आलो. चला चला डायरेक्ट आता फेटरीला. भांडणो, आता बसलो आम्ही फेटरीमध्ये. अरे इथं स्वागत झाला ना फटाकड्यासोबत. तर चला आता माहोल पाहू. हॅलो मानते बाबा हत्यार.
हा, चला चला ए बस ना. तर भावांनो, फेटरीला खतरनाक माहोल, डीजे इतका खतरनाक होता ना, कान डायरेक्ट आम्हाला नाचायचं म्हणजे इच्छा नाही व्हायली, इतकं खतरनाक वाजू राहिला, कान सुनच करू राहिला. तर भगवान बिरसा मुंडाच्या जयंतीनिमित्त त्यानं पण खतरनाक कार्यक्रम ठेवलेला आहे. फक्त तुमचा भाऊ डायरेक्ट रॅलीच्या टायमाला आला, त्याच्यानं रॅली दाखवू राहिला. आता परत आम्ही साखरीला चाललो, तिथं थोडंसं नाचतो आणि डायरेक्ट मग घरी जातो, कारण टाइम खूप होते भावांनो, कारण जंगल एरिया आहे. डुकरं बिकरं आले की इस्कॉन टू पारू किरा किरा व्हायचा आमचा. तर असू द्या, काही नाही, सॉरी मजाक. तर चला आता डायरेक्ट साखरीला भेटू. ए फक्त साखरीचा राडा. तर अं, भावांनो, खतरनाक रॅली होती आणि खतरनाक माहोल होता. तर आजचा ब्लॉग इथंच संप करताय, कारण आता आम्ही घरी चाललो, खूप वेळ झाला. तर एकदा सर्वांना भगवान बिरसा मुंडा की.